पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ऐतिहासिक मिरज शहराचे विकासपुरुष आणि पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉ.एल.आर. भोसले यांची जयंती विविध उपक्रमाने केली साजरी. डॉक्टर दयानंद नाईक यांना जीवनगौरव पुरस्काराने केले सन्मानित. जयंतीचे औचित्य साधून सफाई कर्मचाऱ्यांनाही शिधांचे वाटप. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की वसंतदादा पाटील, क्रांतिसिंह नाना पाटील, राजाराम बापू पाटील, जी. डी. बापू लाड अशा अनेक क्रांतिकारी महापुरुषांचा वारसा लाभलेला सांगली जिल्हा विशेष करून आरोग्य पंढरी, नाट्य पंढरी, शिक्षण पंढरी म्हणून ओळखले जातो. विशेष करून मिरजेचा उल्लेख यामध्ये आवर्जून केला जातो. वसंतदादाचे विश्वासू साथीदार म्हणून ओळख असणारे आणि मिरजेच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून मिरज शहराला लाभलेले नगराध्यक्ष डॉक्टर एल.आर. भोसले यांची आज 98वी जयंती साजरी करण्यात आली. विकासपुरुष तसेच वैद्यकीय क्षेत्राबरोबर सामाजिक सेवेत अग्रेसर असलेले डॉक्टर एल.आर. भोसले यांनी मिरजेच्या विकासासाठी अनेक प्रयत्न केले. मग महापुरुषांची पुतळे असो किंवा व्यावसायिक संकुलनं, बागबगीचा असो किंवा महानगरपालिकेची सध्याची इमारत, अशा अनेक मिरजेच्या विकासामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अनेक ऐतिहासिक निर्णय घेत त्यांनी मिरजेच्या सौंदर्यात भर घातली. सलग 7 वर्ष व त्यांच्या राजकीय वाटचालीत तब्बल 14 वर्ष त्यांनी नगराध्यक्षपदही भूषवलं. अशा या विकासपुरुषाची आज जयंती साजरी करत असताना उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला व त्यांच्या कार्यालाही उजाळा दिला. सांगली जिल्हा शहर काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर एल.आर. भोसले यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. वसंतदादा साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील यांनीही डॉक्टर एल.आर. भोसले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. Doctor Dayanand Naik sir, doctor Vinayak Paramshetti sir, माजी नगराध्यक्ष सुरेश बापू आवटी, विरोधी पक्षनेते संजय मेंढे, नगरसेवक करण जामदार, डॉक्टर प्रताप भोसले, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. वैद्यकीय सेवेबरोबरच उत्तम दिग्दर्शक म्हणून व उत्तम नाट्यकलाकार, लेखक म्हणून ओळख असणारे डॉक्टर दयानंद नाईक यांना सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच मनपा सेवानिवृत्त अधिकारी CS Jadhav यांना उत्तम कार्य केल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन संजय बापू मेंढे यांच्या हस्ते गौरवण्यात आले. डॉक्टर LR Bhosale जयंती समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. महापालिका स्वच्छता कर्मचारी यांना मान्यवरांच्या हस्ते छोटीशी भेट म्हणून शिधा वाटप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा कोलप, प्रोफेसर शेखर हरगे, विनायक यादव उद्योजक, त्याचबरोबर मिरज युवा काँग्रेसचे योगेश जाधव, अरुण गवंडी, बाळ बरगाले, भाऊसाहेब पाटील, मदन तांबडे, अनिल पाटील, प्रकाश जगदाळे, ॲडव्होकेट शिवाजी जाधव, विश्वास गुजर, डॉक्टर किरण भोसले, डॉक्टर प्रतीक कदम, दलजीत सिंह, डॉक्टर रवींद्र रहाटे, डॉक्टर प्रज्वल पाटील, नीता अग्रवाल, मेहबूब मुतवल्ली, प्रकाश शहा, दीनबंधू शिवाजी मोरे, उपाध्यक्ष जहांगीर जमादार, रवींद्र काळे, वीरस्वामी तुपदळे इत्यादी यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन विनायक हलवाई यांनी तसेच उपस्थितांचे आभार डॉक्टर प्रताप भोसले यांनी मानले. याप्रसंगी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अधिकारी व मिरज शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, विक्रांत लोंढे, मिरज.
आणि तुम्ही काय करत असता उद्योग तेही त्यांना कळत असतं, त्याची कुठेतरी पावती असते आणि पुढं काम करायला कुठेतरी उत्साह यायला लागतो. मला असं वाटतं की मी काही रिटायरमेंट किंवा आता पुरे असा याचा अर्थ न घेता बाळासाहेब बरगालेंनी मला प्रेमवजा धमकी दिलेली आहे की मिरजेतल्या नाटकासाठी काहीतरी उद्योग करा. मी पण धरून एक 4-5 वेळा म्हटलं करतो, पण ते काय झालेलं नाही. आता बाळासाहेब सांगतील तेव्हा मी ते करीनच, पण ते आता त्यांनी कॅप्टन्सी घ्यावी आणि माझ्याकडनं करून घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. एक सर्व कर्मचाऱ्यांच्या बरोबर थोडा वेळ काढायला मिळणं हे मला फार मोलाचं वाटतं या सगळ्यात, कारण या मंडळींना कधीच भेटायचा प्रसंग येत नाही. अख्खं गाव चालवणं, स्वच्छ ठेवणं, तिथली सेवा करणं, पण त्याच्याबद्दल कधीही कुणाला काही घेणं देणंच नसतं. डॉक्टर म्हणून आम्ही इमर्जन्सीज बघतो, काय करतो, पेशंट बघतो, खूप आम्हाला समाधान मिळत असतं. पण असे कित्येक लोक आहेत की जे फार मनापासून काम करतात. म्हणजे एक एकदा रात्री पाऊस पडत असतो, लाईट गेलेले असतात, आम्ही MSEBला शिव्या देऊन फोन करतो, तिथला माणूस येऊन जेव्हा तो त्या पावसात वरती डांबावर चढतो, मला वाटतं की डॉक्टर जशी इमर्जन्सी हँडल करतो तितक्याच ताकदीने तो तो करत असतो.
माझी मनापासूनची भावना अशी आहे की समाजातल्या सर्व स्तरांमध्ये जी माणसं काम करत असतात त्यांच्या कामाचं मोल ठेवण्याची वृत्ती अख्ख्या समाजाने बाळगली पाहिजे. तोपर्यंत कुठंतरी प्रगती होईल. जेव्हा स्मरण दिन असतो तेव्हा त्या व्यक्तीने केलेली सगळी चांगली कामं इथं सांगितली जातात, फोटोग्राफ्स होतात. पण मी असं म्हणेन की त्यांनी केलेल्या चांगल्या कामांचं पुढं अशाच पद्धतीने आम्ही काय करतोय ह्याला महत्त्व जास्त दिलं गेलं पाहिजे. महान माणसं होऊन गेलेली असतात, त्यांच्या स्मृती असतात. आपण त्यांच्या त्या स्मृतींना जागृत ठेवण्यासाठी आपल्या हातून जे काही विधायक होईल ते करत राहिलं पाहिजे. मग क्षेत्र कुठलंही असेल पण ते करत राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने अशा लोकांची स्मृती त्यांची करणं ही या पद्धतीनेच शक्य आहे असं मला वाटतं. जेव्हा चान्स मिळतो तेव्हा मी फार बोलतो असं माझी बायको नेहमी म्हणते, जास्त बोलू नका असं म्हणते, पण मी तिच्याकडे काही बघितलेलं नाही. त्याचं कारणही असं आहे की आज मला हा एवढा मोठा पुरस्कार दिलेला आहे तो माझ्या सुविद्य पत्नीला मी इथंच अर्पण करतो. त्याचं खरं कारण असं असतं की आम्ही नट मंडळी आहोत, डॉक्टर आहोत, दिवसभर दवाखाना करायचा, संध्याकाळी नाटकाच्या तालमी अमुक तमुक. नाटकाला एक बॅकस्टेज असतं, बॅकस्टेज. त्या बॅकस्टेजमध्ये कपडेपटात कपडे आले की नाही, रंग म्हणजे मेकअप झाला की नाही, कुणाला नटाला पाणी मिळालं की नाही, अमुक झालं की नाही, तमुक जेवणाची व्यवस्था, असं बॅकस्टेज, लाईट्स बीट्स सगळं काही काय असतं ते कधीही स्टेजवर येत नाही, म्हणूनच ते बॅकस्टेज आहे. तसं माझ्या अख्ख्या ह्या कर्तृत्वाचं जे काय कौतुक होतंय त्याचं बॅकस्टेज तिने अत्यंत यशस्वीपणे सांभाळलं. त्याच्याबद्दल मी कृतकृत्य होऊन आणि अख्ख्या समितीला धन्यवाद देत माझं एवढं प्रेमाने आपण जे कौतुक केलं त्याच्याबद्दल आभार व्यक्त करून माझं अल्पसं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि डॉक्टर दयानंद नाईक यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला आणि त्याबरोबर श्री CS Jadhav यांनाही त्यांचाही विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. मी उपस्थित आमच्या सर्व समिती सदस्यांच्या वतीनं ह्या दोघांचंही मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
डॉक्टर प्रताप भोसले आणि त्यांच्या सहकार्याने इच्छा व्यक्त केली की डॉक्टर एल.आर.
इसमें काय हमारा भी
भोसले यांचा ज्या स्मृती आहेत, त्यांचं जे कार्य आहे ते सतत आपल्या जनतेच्या समोर राहावं, त्यांच्या स्मृती राहाव्यात, या दृष्टिकोनातनं ही जयंती समितीची स्थापना करण्यात आली आणि त्याचं अध्यक्षपद त्यांनी मला घ्यावं असं सूचित केलं.
ये बात क्या है?
डॉक्टर परमशेट्टी सरांना उपाध्यक्षपद घ्यावं असं सूचित केलं आणि समिती गठीत करण्यात आली. आणि पहिला कार्यक्रम जो या समितीच्या वतीनं डॉक्टर एल.आर. भोसले यांची जयंती जी साजरी करली, त्याचा बालगंधर्व नाट्यमंदिरमध्येच तो कार्यक्रम झाला आणि राज्याचे तत्कालीन गृह राज्यमंत्री डॉक्टर सतेज, माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. नंतर ह्या सभागृहामध्ये गेल्या वेळेला पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. आजही खाडे साहेब इथे येणार होते, परंतु काही त्यांच्या व्यस्त अचानक काम असल्यामुळं त्यांना इथं येता आलं नाही. परमशेट्टी सरांना त्यांनी निरोप दिला आणि हा कार्यक्रम आपण आता या ठिकाणी संपन्न करतोय. नाईक सर, आपण आपल्या भाषणामध्ये म्हणाला की जीवन गौरव पुरस्कार देण्या इतपत मी खरंच मोठा आहे का, किंवा हा पुरस्कार मला का देण्यात आला? त्यांनी मिश्किलपणानं असंही म्हणलं की कदाचित समितीला असं वाटत असावं की मी आता रिटायर्ड व्हावं, तर तुमच्या डाव्या बाजूला डॉक्टर परमशेट्टी सर बसलेले आहेत, ते असतील, तुम्ही असतील, मिरजेमध्ये जे काही सुप्रसिद्ध डॉक्टर्स असतील, मला वाटत नाही की डॉक्टर हे एवढ्या लवकर रिटायर्ड होतात, कारण पेशंटचीच मागणी असते की नाही, मला दयानंद नाईक सरांनाच दाखवायचं आहे, मला विनोद परमशेट्टी सरांकडे दाखवायचं आहे. आणि तुमच्यासारखे डॉक्टर्स या मिरजेच्या आरोग्य पंढरीमध्ये आहेत, म्हणूनच केवळ सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये आणि जगामध्ये आज मिरजेचं नाव जे पोचलेलं आहे ते तुमच्यासारख्या अनेक कर्तृत्ववान डॉक्टरांनी आपला सेवेच्या, वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून, रुग्णांच्या सेवेच्या माध्यमातून एक वेगळं जे काम या मिरज वेगळं. डॉक्टर दयानंद नाईक सर हे खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की शालेय शिक्षण आपलं आपल्या गावात होतं, आपलं माध्यमिक शिक्षण असतील, कॉलेजला कदाचित आपण बाहेर जातो, सर तर डॉक्टर आहेत आणि पुन्हा आपल्याला पुढच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातनं बाहेर जावं लागतं. परंतु सर जन्म मिरजेचा होता. बघा, सरांचा जन्म बेळगावचा, परंतु मिरज ही खऱ्या अर्थाने त्यांची कर्मभूमी ठरली आणि त्यामुळं त्यांचं शिक्षणापासून ते मेडिकलचं शिक्षण पूर्ण होणं आणि त्यानंतर आपल्या प्रॅक्टिस करता मिरज हेच निवडणं, हे खरं म्हणजे हा सगळा योगायोग आपण जरी म्हणत असलो तरी विधिलिखित जे असतं ते घडत असतं. आणि आज जरी आपल्याला कदाचित सर हे त्वचारोग तज्ञ आहेत आणि आजही त्यांच्या दवाखान्यामध्ये गेला तर प्रचंड गर्दी त्या ठिकाणी असते. म्हणजे आपण समजू शकता की त्यावेळेला सर आता प्रॅक्टिस करून किती वर्ष झाले, म्हणजे 40 वर्षापूर्वी ज्यावेळी सरांनी मिरजेमध्ये दवाखाना सुरू केला असेल, त्यावेळी माझ्या मते मॅडम सर एकमेव असतील की जे डर्मॅटॉलॉजिस्ट, बरोबर ना?